आणि पंधरेसारखं गाव ते तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नावलौकिकाचं गाव आहे. या गावाला एक वेगळं वळण, चुकीचं वळण लागू नये म्हणून त्याची दक्षता घ्यावी या नात्यानं आज प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. प्रत्येकाची भावना हीच आहे की आमच्या गावाचं गावपण टिकावं, त्यासाठी हा मूकमोर्चा व बंदचं आयोजन करून सर्वांना जागृत करण्याचं काम या माध्यमातून करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. मित्रांनो, आपण पाहतोय आज समाज म्हटलं, माणूस म्हटलं, भांड्याला भांडं लागतं, परंतु त्याचा अतिरेक वापर किंवा त्याचं जे प्रवृत्ती आहे, हिंसक प्रवृत्ती वाढत चाललेली आहे आणि ती कुठेतरी थांबली पाहिजेत. म्हणून शाळेमध्ये, गावकऱ्या गावामध्ये, घरामध्ये हा मेसेज जावा आणि पालकांनाही त्याबद्दल जागृती निर्माण व्हावी की आपला पाल्य नक्की काय करतोय, तो कुठं जातोय, त्याचे मित्र कोण आहेत आणि जे संघटितपणा वाढत चाललेला आहे, हा संघटितपणा जो वेगळ्या वळणावरती किंवा चुकीच्या वळणावरती जातोय तो कुठेतरी थांबला पाहिजे. या भावनेतून हा सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, बरेच जण या ठिकाणी आपल्या भावना किंवा आपले विचार व्यक्त करणार आहेत. त्या त्या त्यासाठी मी थोडक्यात या ठिकाणी आपल्याला या आजच्या या कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगितलेली आहे. धन्यवाद.